नमस्कार मंडळी, पूर्ण ब्रह्ममध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. जसं की मी म्हटलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये, कुडाळच्या बाजारातून सुके मासे आणले आणि ते मी कसे साठवले आणि कसे ठेवले ह्या सगळं मी तुमका पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर आज तास मी तुमका दाखवते की हे मासे मी कसे स्टोअर केले सुके मासे. आणि जसं मी म्हटले पावसात मासे कमी मिळतात, महाग मिळतात, तर त्याच्यामुळे सुकवलेले मासे साठवून ठेवले की त्याची आपण आमटी म्हणजे सार बनवू शकतो माशाचा आणि हे भाजून मस्त लागतात. जी लोकं कोकणातली आहेत त्यांना माहितीच असताला, पण जे बाहेरचे लोक आहेत, जे कोकणाबाहेरचे आहेत त्यांच्यासाठी ही माहिती असा. तर या पद्धतीने बघा हे सगळे मी आधी काढून घेते. पहिले मी खापी घेतले बाजूच्या परातीमध्ये तुमका दिसता स्टीलच्या. त्याच्यानंतर दोडकारे मी थोडे घेतलेले आणि घेतलेले हे बांगडे. तर सगळ्यात बेस्ट असतं ते बांगडे, भाजलेलो बांगडो एक नंबर लागता. तर हे पहिल्यांदा मी सुकवतले. त्याच्यासाठी बघा मी काय करते, आधी बांगडे जे आहेत ना ते या सुतळीमध्ये बांधून घेतले, तोरणासारखे बांधायचे आणि हे सुकवायचे. कशासाठी तर मांजरा वगैरे काही खाली जर सुकत घातले तर ठेवचे नाही. तर या पद्धतीने असे तोरणात बांधले की सुकाक बरे सुकतात. आणि बाकीचे जे मासे आहेत गोलमो वगैरे आहे तो सगळं मी परातीत सुकवतले, फक्त उंचावर ठेवून अशा पद्धतीने मी सुकवून घेतले उन्हात घालून. आता मंडळी तुम्ही म्हणाल की हे परत कशाक सुकवूक हवे, हे सुकवलेलेच आहेत, पण तरीसुद्धा पावसाच्या आधी हे व्यवस्थित एकदा सुकवून भरून ठेवले तर खराब होत नाही. चांगले व्यवस्थित पॅक करून ठेवले हवा बंद तरच पूर्ण पावसाळ्यावर हे रवतले, नाहीतर हेका लालसरपणा येतलो आणि खराब होतले. त्यामुळे एकदा उन्हात एक दोन दिवस उन्हात घालायचे हे आणलेले सुके मासे आणि मगच ते प्लास्टिकच्या डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये स्टोअर करायचे. गोलमोसुद्धा हे असं तुम्ही असं परातीत पसरवून सुकवत ठेवतले आणि वाळवून घेतले. तर कडक ऊन पडलेला उन्हामध्ये दोन्ही प्रकारचो गोलमो मी घालते, एक हा जाड आणि एक असा बारीक. तर मंडळी तुमचा मत असं असत की फक्त सुके मासे भाजूनच खायचे काय, तर सुके मासे आपण सगळ्या प्रकारे खाऊ शकतो. सुके मासे मोठे असतील म्हणजे जसे की बांगडे असतील तर ते भिजत घालून त्याची जसं आपण ओल्या ताज्या बांगड्यांचा सार बनवतो तसा बनवू शकतो. त्याच्यानंतर गोलमो जो आहे त्याचीसुद्धा त्याचासुद्धा आपण सार बनवू शकतो, आमटी बनवू शकतो किंवा त्याची चटणी बनवतात, भाजी पण बनवतात. कांदा, टोमॅटो आणि खोबरा मस्तपैकी परतून याची भाजी अप्रतिम लागता. पुढच्या व्हिडिओमध्ये जसं जसं शक्य होत तसा तसा मी तुमका हे व्हिडिओ हे रेसिपी पण मी दाखवीन. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ह्या स्टोअर करता येता पण दाखवतले आणि एक रेसिपी पण दाखवतले पुढे असा. तर या पद्धतीने बघा गोलमो जो आहे ना तुम्ही असं चाळून घेतले, त्याच्यामध्ये बारीक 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 खूप पूड असता तुटलेले, त्याचे जे पाय वगैरे असतात ते सगळा चाळून घ्यायचा व्यवस्थित, म्हणजे आपल्या प्युअर चांगलं शुद्ध गोलमो असं मिळतो बाजूक. तो पण मी भरले एका बरणीत मस्तपैकी आणि बंद करून टाकले. बारीक गोलमो बाजू कसं मी स्टोअर केलं आहे. बाकीचे जे मासे असतात ते मी एका प्लास्टिकच्या बरणीमध्ये ह्या भरून घेतले. जसे आपण हे बांधलेले तसे सोडायचे आणि भरून ठेवायचे बरणीत. आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे मी तुमका मोठो जो गोलमो हा, जाड गोलमो, जेका मोठो मोठ्या साईजची कोलंबी ही जी दिसता ताटात, तेची एक रेसिपी दाखवतले. अप्रतिम रेसिपी, सगळ्यांका कोकणातल्या लोकांका आवडणारी, जे नॉनव्हेज खाणारे हत तर त्यांच्यासाठीची ही जी रेसिपी हा ती असा. आणि ती असा आपल्या साध्या वांगा बटाट्याची भाजी. पण वांग्या बटाट्याच्या भाजीमध्ये मी घालतले ह्यो जाड असलेलो गोलमो आणि तो घातल्यानंतर वांग्या बटाट्याच्या भाजीची चव जी काय होता काय सांगूचा, जर ज्यांनी खाल्ले नाही, ज्यांनी ही जी चव बघितली नाही ते तुमका सांगू शकतात की अतिशय सुंदर लागता. माशाच्या साराबरोबर भाजीसुद्धा आपण ही करू शकतो वांग्या बटाट्याची. अगदीच कंटाळा जेव्हा आपल्याक येता नुसती भाजी खावची तेव्हा अशा प्रकारे गोलमो घालून जर भाजी तुम्ही करशात वांग्या बटाट्याची तर खूप तेका चव लागता. तर या पद्धतीने सगळे मासे स्टोअर करून झाले सुके मासे. आता ही कोलमी जी आहे ती मी भाजीसाठी साफ करून घेतले, म्हणजेच मोठं गोलमो. तर या पद्धतीने बघा याचा डोक्या आणि शेपूट ती काढून टाकले आणि ही साफ करून घेतले. आता ही भिजत घालतले पाण्यात, अशा प्रकारे भिजत घालून ठेवतले आणि आधी पहिल्यांदा भाजीची फोडणी आणि भाजी करून घेतले. तर त्याच्यासाठी रेग्युलर जशी आपण भाजी बनवतो तशी मी फोडणी घातले. तेल, जिरा, मोहरी आणि मिरचीची आपण भाजी बनवतो आहे. मसाल्याची भाजी बनवायची नाही शक्यतो, कारण गोलमो घालून केलेली भाजी ही मिरचीची भाजी चांगली लागता. मसालो घालून जेव्हा तुम्ही भाजी बनवतात त्याच्यात पण गोलमो घालू शकतास, पण माका मिरची घातलेली भाजी गोलमो घालून आवडतात, तर त्याच्यामुळे मी मिरचीची बनवते. त्याच्यामध्ये मी घालते हळद फोडणीमध्ये आणि फोडणी व्यवस्थित परतून घ्यायची आणि ह्याच्यामध्ये घालायचा वांग्या आणि बटाटा कट केलेला जर मी करून घेतले, आधीच पाण्यात घालून ठेवलेले होते ती वांगा आणि बटाटा. तर या पद्धतीने जशी आपण रेग्युलर भाजी बनवतो तशी भाजी बनवायची आणि थोडी भाजी शिजल्यानंतर याच्यामध्ये घालायचो गोलमो जो आपण भिजत घातलेलो होतो. तर मंडळी भाजी थोडा वेळ मी शिजत ठेवते, तोपर्यंत तुम्ही एक काम करून टाका. पूर्णब्रह्मचे व्हिडिओ जर तुमका आवडत असतील तर व्हिडिओजना लाईक आणि शेअर नक्की करा. आजचो व्हिडिओ आवडला तरीसुद्धा कमेंट करा आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी पूर्णब्रह्मला नक्की सबस्क्राईब करा. तर या पद्धतीने सोरकुलात मस्तपैकी मी वांगा बटाट्याची भाजी बनवून घेतले. तुमका दिसत असत की मी थोडा जास्त पाणी घातले. ॲक्च्युली जेव्हा वांग्याची भाजी आपण करतो तेव्हा वांग्या पटकन शिजता, पाणी सोडता, तर त्याच्यामुळे पाणी कमी घालतात वांग्याच्या भाजीत. पण जर तुमका गोलमो घालून अशी भाजी करूची असतात तर जरा पातळ करायची, म्हणजे आपल्या भाकरीबरोबर जेव्हा आपण ही भाजी खातो तेव्हा ती त्याचा टेक्स्चर जाणार तर एक मस्त येता, घट्ट घट्ट न लागता एक स्मूथपणा येतात त्या भाजीत. तर अशा प्रकारे मी भरपूर पाणी घालून केले. तुमका आवडत नसत तर तुम्ही पाणी कमी घाला. तर या पद्धतीने भरपूरसा खोबरा घातला आहे आणि आपली गोलमो घातलेली वांगा बटाट्याची मस्त चविष्ट अशी भाजी तयार झालेली आहे. सोबत मी केलेलं आहे तांदळाची भाकरी. तर आपली भाकरी आणि मस्तपैकी वांग्याची बटाट्याची भाजी गोलमो घालून तयार असा, खाऊ किंवा. आणि आजची ही रेसिपी, आजचा ह्यो व्हिडिओ आवडला असाल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलवर जे लोक नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा अशा छान छान व्हिडिओसाठी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नेहमीप्रमाणे मस्त खावा, स्वस्त रवा.